नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं पूर्ण नाव प्रकाश दादासाहेब गागरे, राहणार तांबेरे.
बरं, आपलं किती क्षेत्र आहे टोटल?
माझं टोटल क्षेत्र 3.5 ते 3.75 एकर आहे.
बरं, आणि काय काय पीक घेता आपण त्याच्यामध्ये?
यामध्ये आम्ही विशेष करून सोयाबीन, कांदा, मका, बाजरी, भुईमूग इत्यादी पिकं घेत असतो.
आपण जी सर्व्हिस आहे ते आपण तुम्ही मजुरांकडून करून घेता का मशिनरीद्वारे करता का बैलाद्वारे करता?
नाही, जनरली आम्ही बैलाद्वारेच मशागत जास्त करतो.
बरं.
पण आता यांत्रिकीकरणाचं युग आल्यामुळं जास्त करून ट्रॅक्टर किंवा जे नवीन आता आपले हे कंपनीचे जे आलेले आहे, ऑर्बिट फार्म कंपनीची पण नवीन यंत्रसामुग्री आलेली, ती पण बऱ्यापैकी उत्कृष्टरित्या चांगल्या प्रकारे काम करतं आपल्या शेतामध्ये. म्हणजे मी आधी ती पण वापरलेले आहे.
बरं, म्हणजे छोट्या मशीन्स तुम्ही वापरलेल्या आहे आणि मोठ्या ट्रॅक्टरने देखील आपण करू.
छोट्या मशीन्स वापरलेले आहे. हो, छोट्या ट्रॅक्टरने वापरलेले आहे आपण.
बरं, मग तुम्हाला काय वाटतं जे छोट्या मशीन्स, मशिनरी जे आहे, यंत्र जे आहे, ते यंत्राद्वारे कुठलंही असो, मोठा ट्रॅक्टर असो, छोटा ट्रॅक्टर असो, छोट्या मशीन्स असो, विडर्स असो, त्या यंत्राद्वारे शेती करणं सोपं आहे का मजुरांद्वारे करणं सोपं आहे, किंवा अजून काय फायदे आहेत यंत्रांचे?
नाही, आता जनरली काय झालं माहिती आहे का, यंत्राद्वारे शेती ही सुलभ झालेली आहे, वेळेची बचत झालेली आहे आणि त्याचबरोबर पैशाची पण बचत झालेली आहे.
बरं. बरं.
आणि आत्ताचं युग कसं आहे, फास्ट आहे, त्याच्यामुळं लवकरात लवकर शेती उभं करणं, पीक उभं करणं हे सगळ्यांची धावपळ असते.
हम्म. हम्म. हम्म.
पाण्या पावसाचे दिवस पण असतात, त्याच्यामुळं लवकर पीक कसं उभं होईल आपलं आणि लवकर आपण जास्तीत जास्त उत्पन्न कसं घेता येईल.
हम्म. हम्म.
मग मला तर योग्य पर्याय आता यांत्रिकीकरणाचाच वाटतो. पण जास्त करून छोटे ट्रॅक्टर काय होतं, छोटे ट्रॅक्टरने तुडातुडा जास्त होती, मोठ्या ट्रॅक्टरनी पण होती, पण छोट्या ट्रॅक्टरनी कमी होती.
हम्म. बरं.
पण आता त्यालाही पर्याय म्हणून ऑर्बिट फार्मचे जे मशिनरी आलेले आहे, तर त्याच्यामुळं जी तुडवतुडा वगैरे जी होते जमिनीमध्ये ती बऱ्यापैकी थांबलेली आहे आता.
हम्म. बरं.
म्हणजे योग्य पद्धतीने शेती करण्यास ऑर्बिट फार्म एक उत्तम पर्याय असेल.
बरं. आपल्या ऑर्बिटच्या कोणत्या मशीनची आपण सेवा घेतली होती?
ऑर्बिटचे आता मी ते मका पेरणी यंत्र वगैरे आहे जे त्यांचं, त्याचं एक, तसंच गहूच्या सोंगणीच्या वेळेस एक तुमचं यंत्र वगैरे वापरलं होतं, त्याचा पण सुंदर रिझल्ट आलेला आहे मला.
बरं. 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 छान.
जे फास्ट जे मजुराने काम करतो ना आपण, त्याला जेवढा वेळ लागतो त्याच्या 4 पटीनं फास्ट काम झालं ते.
हां. बरं. आता जसं तुम्ही म्हटला की यंत्राद्वारे काम सुलभ होतं किंवा लवकर होतं, काय कोणते मुद्दे आहेत ज्या आता जसं की झाला समजा वेळ वाचतोय, पैसा वाचतोय, असे कोणते जे मुद्दे आहेत ज्यामुळे आपल्याला मजुरांपेक्षा यंत्रांवरती आपल्याला जास्त डिपेंडन्सी आपली असेल?
बरोबर. आता असं आहे, वेळेची ते बचत आपली होतेच, पैशाची पण बचत होती.
बरं. बरं.
पण आता ह्या ज्या सरकारने ज्या योजना लागू केलेल्या आहे, जे 1500 रुपये दिले, त्याच्यामुळे काय झालं, मजूर भेटणार नाही इथून पुढं.
हं. हं. हं.
मजुरांची आपल्याला एक कमतरता जाणवणार आहे आणि भविष्यात पण मजूर आपल्याला भेटू शकत नाही.
बरं. बरं.
यांत्रिकीकरणामुळे फास्ट होणार आहे.
हं.
जे तुमचं अजून काही कीटकनाशक, तणनाशक वगैरे आले, त्याच्यामुळे पण आपल्याला बरीचशी मदत होणार आहे आणि चांगलं आहे, यांत्रिकीकरणामुळे फास्ट होते आणि जगाच्या बरोबरीने चाललं पाहिजे.
बरं.
त्याच्याकरता आपल्याला भविष्यामध्ये यांत्रिकीकरणाचा उपयोग जास्त करावा लागेल.
बरं.
आणि कामाच्या बाबतीत कसं आहे की मजुरांद्वारे किंवा बैलाद्वारे काम चांगलं होतं का मशीनद्वारे काम चांगलं होतं का? म्हणजे जे क्वालिटी ऑफ वर्क आहे त्याच्या बाबतीत कसं वाटतं तुम्हाला?
क्वालिटी ऑफ वर्कमध्ये आपलं जे आहे कंपनीचं, आपलं ऑर्बिट फार्मचं, ते मला उत्कृष्ट वाटतं.
हम्म, हम्म.
म्हणजे चांगल्या पद्धतीनं त्याचं जे पेरणीचं आहे किंवा सोंगणीचं आहे, फवारणीचं जे यंत्र आहे, हे एकदम चांगलं वाटलं मला.
हां हां हां. बर
आणि जुन्या काळात कसं बैलांनी वगैरे आपण मशागती वगैरे करतो, बैलांनी पेरणी वगैरे करतो, बैलाचं पण चांगलंच आहे.
बर.
पण दिवसेंदिवस काय झालं, बैल आता कमी होत चालली आहे, बैलाची मशागत कमी होत चालली आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे मग आता हा पर्याय चांगला आहे,
म्हणजे बैला इतकंच आपलं चांगलं काम होतं प्लस वेळेत होतं.
चांगलाच आहे त्याच पटीनं, प्लस वेळेत होतं.
बरं. आता जसं तुम्ही म्हणाला की यंत्राबद्दल तर तुमचं खूप चांगलं मत आहे, ते आम्हाला समजलं.
बरोबर,
आमचे यंत्र असू देत किंवा दुसरे यंत्र असू देत, मार्केटमध्ये खूप यंत्र आहेत, तर तुम्हाला यंत्राबद्दल जे तुमचं ओपिनियन होतं ते चांगलं होतं.
खूप आहे.
आता मला सांगा, आता मोठे ट्रॅक्टर्स वगैरे कसं गावठी गाव गाव प्रत्येक गावोगावी कसं असतात की मोठे ट्रॅक्टर्स भाडोत्री पद्धतीने चालतात. मोठे ट्रॅक्टर एखाद्या व्यक्तीचा कोणाचा तरी असतो जो सगळ्यांना भाडोत्री पद्धतीने देतो.
बरोबर.
आता छोट्या मशीन्सचं कसं आहे, छोट्या मशीन्स एवढ्या भाडोत्री पद्धतीने नाही आहेत गावोगावी.
नाही,
मग त्या छोट्या मशीन्स, आता एकदम छोटा शेतकरी असला, समजा तो 1 2 3 4 5 एकरपर्यंतचे शेतकरी असेल तर तो तो मशीन विकत नाही घेऊ शकत.
नाही घेऊ शकत.
लाख 1.5 लाख रुपयाचं मशीन असतं आणि घेऊन त्याला उपयोग पण नाही त्याचा.
नाही.
ठीक आहे. मग आता आणि त्याच्यासाठी लोन किंवा सबसिडीची जी पद्धत आहे ती सबसिडी देखील कसं की एक 10% लोकांना 5% लोकांना सबसिडी मिळते. मग त्याच्यासाठी तुम्हाला काय वाटतं की काय पर्याय असायला पाहिजे जेणेकरून यंत्र जे आहेत किंवा ह्या छोट्या मशीन्स जे आहेत ते गावोगावी त्याचा प्रसार व्हावा किंवा जास्तीत जास्त लोकांना त्याची सेवा मिळावी, याच्यासाठी काय करावं लागेल?
बरोबर. नाही, याच्याकरता एक पर्याय असू शकतो. गावोगावी जे असं तुम्ही जर नेमणूक केली एखाद्या चांगल्या शेतकऱ्याच्या संपर्कात जर येऊन, मोठा शेतकरी जर असेल किंवा एखादा जो होतकरू तरुण आहे त्याच्या संपर्कात, ज्याचा गावामध्ये संपर्क जादा आहे, तर त्याच्यामार्फत तुम्ही हे काम चांगल्या पद्धतीने करू शकता.
हम्म, हम्म, हां.
म्हणजे त्याच्याकडे ती योजना त्याच्या पद्धतीने चांगल्या राबवू शकतो तो, कारण त्याचा जनमानसामध्ये संपर्क जास्त असल्यामुळे तो प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकतो या दृष्टीनं.
बरोबर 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 बरोबर. जसं तुम्ही म्हणाला तसंच आपली फ्रांचायझी मॉडेल जे आहे ऑर्बिट फार्मिंगचं, हां,
हां, बरोबर बरोबर. कारण प्रत्येकाला शक्य नाही विकत घेणं किंवा सबसिडी प्रत्येकाला मिळू शकत नाही.
मिळू शकत नाही. बरोबर. आपलं फ्रांचायझी मॉडेल जे आहे ते हेच आहे की आपण शेतकऱ्यांना फ्रांचायझी, जे होतकरू तरुण असतात ज्यांना उद्योजक व्हायचं आहे किंवा छोटे मोठे व्यवसाय करायचे आहेत, आता ह्याच्यामध्ये खूप पैसे कमवू शकतात या सीझनमध्ये वगैरे, तर तशा तरुण उद्योजकांना आपण ते मशीन भाडोत्री पद्धतीने देतो.
बरोबर.
आम्ही त्यांच्याकडून 2 महिन्यासाठी थोडंफार भाडं घेईन आणि त्यांनी मग त्यांच्या गावी सर्व शेतकऱ्यांची सेवा करून देऊ शकतात ते.
सगळ्या शेतकऱ्यांना सांगेन की तुम्ही ऑर्बिट फार्म कंपनीची हे मशिनरीचा पुरेपूर फायदा घेतला पाहिजे. धन्यवाद.
ऑर्बिट फार्मिंग बेस्ट आहे.